नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. आज आपण बघणार आहे झणझणीत व चमचमीत गवारीची भाजी, कोणतेही इतर मसाले न वापरता आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते अशी ही गवारीची भाजी आपण बघणार आहे. रोजच्या जेवणात आपण नेहमी करतो, पण काहीसुद्धा न वापरतासुद्धा चविष्ट गवारी होऊ शकते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे बघा, मी ही देशी गवारी आहे आपली, ही घेतलेली आहे. ही स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि गवारी निवडली की लगेच धुवून ठेवायची. करण्याच्या आधी पूर्णपणे तिचं पाणी निघून गेलं पाहिजे, कारण की गवारी आपण भाजून घेणार आहे. त्यामुळे इथं थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हा कांदा मी आमटीसाठी चिरला होता, त्यातला राहिलेला अर्धा कांदा घेतलेला आहे, म्हणजे टोटल इथं मी 1.5 कांदा घेतलेला आहे, कारण की आपल्या गवारीला कांद्याशिवाय अजिबात चव येत नाही. इथे मी कोथिंबीर अशी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे, पाहू शकताय. आता कांदासुद्धा चिरताना आपल्याला एकदम असा बारीक चिरून घ्यायचा आहे. गवारी म्हणजे आपली छान होते कांद्यामुळे चवही छान येते. इथं तुम्हाला जर कांदा वापरायचा नसेल तर तुम्ही या इथे लसूण खोबरंसुद्धा वापरून गवारी बनवू शकता, पण कांदा एकदा वापरून पहा, गवारी एकदम छान होते. आणि जर तुमच्याकडं गवारीची क्वांटिटी कमी असेल आणि म्हणजे माणसं भरपूर असेल तर तुम्ही कांदे इथे जास्त वापरू शकता. इथे बघू शकता मी कढई ठेवलेली आहे, मी लोखंडी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढईमध्ये गवारीच्या भाजीला खूप छान अशी चव येते. ही गवारी करताना कोणतेही जास्त मसाले वगैरे वापरायचे नाहीत, नाहीतर गवारीची चव जाते पूर्णपणे. इथे आता आपण गवारी भाजून घेणार आहे चांगली. हे बघू शकता पूर्ण असे काळे डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. थोडंसं यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातले की गवारी पटकन भाजते, त्यामुळे इथं मी थोडंसं असं तेल वापरणार आहे. 1 चमचा इथं मी तेल वापरलेला आहे. आता छान अशी भाजून घेऊयात आपण गवारी. देशी गवारीला चव एक खूपच छान असते आणि जी आपली म्हणजे शिजवण्याआधी शिजवून घेऊन परत करण्यापेक्षा आपण कांद्यासोबत आणि आपले मसाले वापरूनच ही गवारी शिजवून घेणार आहे, कारण की कोण कोण फोडणी परत टाकतं पण ते चव लागत नाही गवारी. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, गवारी खूप छान होते आपली. नेहमी आम्ही अशीच करते गवारी. जर आपली जास्त जून जर गवारी असेल तरीसुद्धा भाजून घेऊन अशी जरी केली तर ती शिजते. फक्त शिजायला मंद गॅसवर थोडा वेळ अशी शिजवून घ्यायची गवारी आपली, ती पण छान शिजते जून गवारी असेल तर. इथे छान आपली कवळी लुसलुशीत अशी गवारीची शेंगा आहे. इथे बघू शकताय मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आता तेल चांगलं तापल्यावर जिरे घातलेले आहेत. इथे फक्त जिरेच वापरलेले आहेत मी, कोणकोणतेही वापरत नाही, नुसती कांद्याची फोडणी देतात. इथे आता आपण कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला पूर्ण असा म्हणजे करपवायचा नाही आहे, थोडासा असा भाजला की यामध्ये आता आपण गवारी घालणार आहे. पाहू शकताय आपला कांदा गुलाबी झालेला आहे पूर्णपणे. यामध्ये आता आपण गवारी घालून घेऊयात. गवारी भाजली की खूप छान अशी चव येते. ही गवारी आता आपण हलवून घेऊयात. अशी गवारी केल्यावर चव पण छान येते आणि आपले जे शिजवलेली गवारी असते त्यापेक्षा सुद्धा उत्तम होते ही गवारी. यामध्ये 1 चमचा मी तिखट वापरणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट घालू शकता. हे आपलं घरगुती लाल तिखट आहे ते वापरलेलं आहे मी. इथं मीठ जर आम्ही थोड्या वेळानं घालणार आहे. जर मुलांना तुम्हाला गवारी करायची असली तर म्हणजे बिना चटणी घालता नुसती मिठाचीही तुम्ही बनवू शकता, तीसुद्धा खूप छान लागते. इथे आता मी मीठ चवीनुसार वापरलेलं आहे. आता आपण थोडा वेळ असा हलवून यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाणे छान असे भाजून घेऊन त्याचा कूट मी करून ठेवलेला आहे, तो वापरलेला आहे मी. कच्चे शेंगदाण्याचा कूट वापरू नका, गवारी अजिबात चव लागत नाही. यामध्ये अर्धा ग्लासला पण कमी असं मी पाणी घेतलेलं आहे ग्लासमध्ये. हे बघू शकताय पाणी त्यातलं मी ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला सुकी अशी गवारीची शेंग करायची आहे. पातळसुद्धा याप्रमाणेच करायची, फक्त पाण्याची क्वांटिटी थोडी जास्त करायची आहे आपल्याला इथे पाण्याची. यामध्ये थोडीशी मी साखर टाकलेली आहे चवीसाठी. आता आपण हे झाकून शिजवून घ्यायचे आहे गवारी बारीक गॅसवर, म्हणजे गवारी आपली एकसारखी शिजते झाकण लावून शिजवल्यामुळे. इथे आपण आता गवारी शिजल्यात का ते बघूयात. इथे गवारीतलं पाणी कमी झालेलं आहे, पाहू शकताय. आपली गवारी इथे शिजलेलीच आहे, तरीसुद्धा आपण चेक करून बघूयात गवारी शिजले का ते. हे बघू शकताय आपली गवारी शिजलेली आहे. इथे आपली गवारी तयार आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया यामध्ये. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी वापरू शकता. मी इथं थोडी जास्त वापरलेली आहे. जास्त वापरली की गवारीला चवसुद्धा खूप छान येते. ही गवारी तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, मुलांच्या डब्यांनासुद्धा पटकन होते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.